या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे सिद्धी स्किन हेअर कॉस्मेटिक क्लिनिक व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण बाळापुर विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या चेअरमन पदाच्या निवडणुकीची. येवला तालुक्यातील प्रतिष्ठित सोसायटी असलेल्या बाळापुर विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी रामकृष्ण शिरसाट व व्हाईस चेअरमनपदी समाधान शिरसाट यांची बिनविरोध निवड करण्यात आली. बाळापूर गावच्या विकासाच्या दृष्टीनं युवा नेते अंकुश शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली निवडणुकीचा खर्च टाळून सदस्यांच्या सहमतीने निवड बिनविरोध करण्यात आली. या प्रसंगी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सहकार अधिकारी रवींद्र शेजवळ यांनी काम पाहिले. निवड प्रक्रिया पार पडल्यानंतर युवा नेते अंकुश शिरसाट यांनी नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व सदस्यांचा सत्कार केला. या प्रसंगी सोसायटीचे संचालक व सदस्य आणि ग्रामस्थ हजर होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
आज येथे जी निवडणूक झाली, ते निवडणूक अधिकारी त्यांनी आमच्या विविध कार्यकारी बाळापूर सोसायटीच्या चेअरमन पदाची निवडणूक घेतली. त्या निवडणुकीमध्ये मला सर्व डायरेक्टर संचालकांनी बिनविरोध निवडून दिलं, त्यांचे मी प्रथमतः आभार मानतो. तसेच गावच्या वतीने मला चेअरमन पदाची संधी दिली, त्याबद्दल मी सर्व जे प्रमुख असतील गावातील त्यांचे ज्येष्ठांचे आभार मानतो. त्यांनी मला संधी दिली, त्यांच्या संधीला मी पूर्णपणे पात्र ठरेल आणि जेही त्यांच्या अडचणी किंवा काही कामानिमित्त कॉल येतील किंवा विचारणा करतील, त्यांची मी पूर्णशः वरून चौकशी करून त्यांच्या कार्यास किंवा विश्वासास मी पात्र ठरेल असं मी काम करेल. सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो.
विविध कार्य सहकारी सोसायटी बाळापूर सगळ्याच्या सहमतानं मला व्हाईस चेअरमन केल्याबद्दल सर्वांचे अभिनंदन.
बाळापुर विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन व्हाईस चेअरमनची निवड झाली. या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आज निवड बिनविरोध झाली. खऱ्या अर्थाने खरोखर सर्वांचं मनापासून कौतुक का सगळेजण एका ग्रुपने आलात आणि सगळ्यांच्या विचारानं, म्हणजे ज्या सगळ्यांनी जो निर्णय घेतला आणि तो निर्णय खरोखर स्वागता मूल्य आहे. आणि रामकृष्ण शिरसाट आणि समाधान शिरसाट यांना दोघांना खरोखर त्या बाळापुर विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमन व्हाईस चेअरमनपदी बसवलं, त्याबद्दल मी बाळापूरच्या सर्व ग्रामस्थांचं ही निवड बिनविरोध केली आणि सगळ्यांनी एकत्र येऊन निवड केली, त्याबद्दल बाळापूरच्या सर्वांचे आभार मानतो. आणि ह्या निवडीमध्ये सर्वांच्या सहभागातून जी निवड झाली, खऱ्या अर्थाने विकासाच्या ज्ञान विकासाच्या जसा लागेल त्या पद्धतीनं गंग म्हणजे जसा ज्यांनी ठरवलंय सर्वांनी एकत्र येऊन, त्या पद्धतीने नक्कीच बाळापूरचं काहीतरी जे हित होईल आणि सगळ्या गोष्टी चांगल्या होतील, एवढंच मी सगळ्यांच्या अपेक्षा करत ठेवतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत yummy tummy multi cuisine cafe व व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमच्याकडे pizza, burger, Indian main course, Chinese, continental, special Mumbai pav bhaji, nachos, मॉकटेलसह ice cream parlour व व्हेज रेस्टॉरंट. आमची वैशिष्ट्य: होम डिलिव्हरी देणारे येवल्यातील एकमेव रेस्टॉरंट. मुंबई येथील फाईव्ह स्टार हॉटेलमधील तज्ज्ञ शेफ. फॅमिली फंक्शनसाठी पार्टी हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. Yummy tummy restaurant, Kotamgaon road, Ajay गादी भंडार शेजारी, येवला.